नमस्कार मंडळी, राज आणि udhavthakarey एकत्र येणार अशा बातम्या चालवल्या जात होत्या. त्याच वेळेस शरद पवार यांचा राष्ट्रवादी गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे दोघं एकत्र येणार असं म्हटलं जात होतं. आताची परिस्थिती अशी आहे की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जे आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांना असं वाटतंय की आपण सत्तेत जावं, सत्तेत गेल्याशिवाय निधी मिळणार नाही, आपली कामं होणार नाही. विधिमंडळाची जी जी अधिवेशनं झालेली आहेत आतापर्यंत नवीन सरकारच्या काळात, त्या प्रत्येक अधिवेशनामध्ये शरद पवार गटाचे आमदार हे अजित पवारांच्या कॅबिनमध्ये दिसलेले आहेत. म्हणजे आमदारांना सत्तेत जायचंय. आता प्रश्न आहे तो म्हणजे शरद पवार यांचा. शरद पवार यांना आपल्या पुतण्यासोबत हातमिळवणी करायची आहे की नाही? तर शरद पवार यांची मागची काही विधानं जर तुम्ही ऐकली तर असं वाटतंय की शरद पवारांना देखील अजित पवार यांच्यासोबत जायचंय किंवा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस मर्ज करायचे. शरद पवार यांनी म्हटलं होतं की आमदारांना म्हणजे 50% आमदारांना असं वाटतंय की आपण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत जावं. एकंदरीत ही परिस्थिती असल्यामुळे आणि ajitpawar शरद पवार यांच्या भेटीगाठी अलीकडच्या काळात वाढल्या असल्यामुळे मीडियाने अंदाज लावला की हे या दोन काँग्रेसना देखील म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गट या दोघांना एकत्र यायचं. मात्र खरंच हे एकत्र येणं शरद पवार यांना पटलेलं आहे का, किंवा त्यांना असं वाटतंय का की आपण एकत्र यावं? नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन झाला शरद पवार गटाचा. त्या वर्धापन दिनाच्या दिवशी देखील शरद पवारांनी असे संकेत दिले, पण त्यानंतर स्पष्ट सांगून टाकलं की आपल्याला काही भाजप सोबत जायचं नाही. आणि त्यामुळे निर्णय कोणी घ्यायचा आहे तर नव्या नेतृत्वाने निर्णय घ्यायचा आहे, दोन्ही काँग्रेसने एकत्र म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येण्याचा, हे शरद पवार सांगतात. काल घाटकोपरला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची एक बैठक झाली.
त्या बैठकीमध्ये शरद पवारांनी राहुल गांधी यांची प्रशंसा केली. त्यांनी निवडणूक आयोगावर जो लेख लिहिलाय त्या लेखाची प्रशंसा केली आणि केंद्र सरकारवर भाजपच्या नेतृत्वाखाली राज्यात निवडून आलेल्या सरकारवर देखील त्यांनी अप्रत्यक्ष टीका केली. असं जर असेल तर शरद पवार यांना खरंच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी सोबत जायचं आहे का असा प्रश्न निर्माण होतो. आता शरद पवारांचा हा स्टान्स अचानक बदलला का? तर मित्रांनो, काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं आणि त्या गोष्टी अशा आहेत की शरद पवार गट हा अजित पवार गटाशी हातमिळवणी का करेल? तर सगळ्यात पहिलं म्हणजे खासदार शरद पवार गटाचे जास्त आहेत आणि जर अजित पवार यांच्याबरोबर हातमिळवणी करायची असेल तर केंद्रातही आपल्या गटातल्या कोणत्या तरी खासदाराला मंत्रीपद मिळावं अशी इच्छा शरद पवार यांची नक्की असणार. आता तो कोणता तरी खासदार म्हणजे कोण असतील तर निश्चितच सुप्रिया सुळे या असणार. आणि सुप्रिया सुळे यांना मंत्रीपद मिळालं तर अजित पवार गटातले खासदार हे नाराज होणार नाहीत का? अर्थात अजित पवार गटातले खासदार म्हणजे सुनील तटकरे आहेत आणि प्रफुल्ल पटेल आहेत. आता ही मंडळी सिनियर मंडळी आहेत, त्यांना अपेक्षा आहे की आपल्याला केंद्रात मंत्रीपद मिळावं आणि त्यासाठी ही दोन मंडळी प्रयत्नही करतात. सुप्रिया सुळे यांना आयतं मंत्रीपद द्यायचं का असा सवाल त्यांच्या मनात नक्कीच असणार. कारण जर दोन काँग्रेस एकत्र आल्या तर एका तरी खासदाराला, शरद पवारांच्या गटातल्या एका तरी खासदाराला केंद्रात मंत्रीपद आवडणार. आता हे मंत्रीपद कोण देणार? निश्चितच भाजप देणार. आणि भाजपने तिथे पाचर मारून ठेवली आहे का की आम्ही मंत्रीपद देणार नाही? आणि ते जर मंत्रीपद मिळत नसेल केंद्रात तर शरद पवार अजित पवार गटाशी हात मिळवणी करतील का? शक्यता कमी आहे मित्रांनो, शक्यता कमी आहे. शरद पवार हात मिळवणी करणार नाहीत, पण आमदारांचा रेटा देखील त्यांना तोडता येणार नाहीये.
आणि मग आमदार मागे लागले म्हणून अजित पवार यांच्याबरोबर हात मिळवणी केली, अन्यथा आपण सेक्युलर आहोत, आपण भाजपशी हात मिळवणी करणार नाही हे सांगायला शरद पवार मोकळे आहेत. म्हणजे मंत्रीपद हवं ते नाही मिळालं तर राहुल गांधी यांची प्रशंसा करायची, त्यांच्याबद्दल चांगलं बोलायचं, आपण सेक्युलर आहोत, भाजप सोबत जाणार नाही असं सांगायचं. आणि जर आमदारांच्या रेट्यापुढे दोन काँग्रेस म्हणजे दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या तर त्यात आपला हात नाही, आपण सेक्युलरच आहोत असं सांगून नामनिराळ राहायचं. ही पवारांची रणनीती यातून दिसते, ही रणनीती दिसते आहे मित्रांनो. आणि म्हणून पवारांच्या मते किंवा पवारांच्या मनाने दोन काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस हे या एकत्र येणार नाही. आणि दुसरा राहिला प्रश्न अजित पवारांचा, तर त्यांच्या गटाचाही बरोबर आहे, कारण ते अगोदरपासून केंद्रात आणि राज्यात भाजप सोबत आहेत आणि त्यामुळे मंत्रिपदच जर मिळणार असेल तर त्यांच्या गटाला मिळणं आवश्यक आहे आणि ते त्यांना मिळत नसेल तर पवारां म्हणजे शरद पवारांसोबत जाणं ते मान्य करतील का? नाही मान्य करणार मित्र. तर असं हे सगळं रांगड आहे आणि त्यामुळे पवार काही सत्तेत जाणार नाहीत आणि सत्तेत जाणार नाहीत याचाच अर्थ अजित पवारांशी हात मिळवणी करणार नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh हे जसं माझं चॅनल आहे तसं आर्यावर्त नावाचं देखील एक चॅनल मी सुरू केलेलं आहे. त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याही चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.